नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
रक्षा विसर्जनाला का आला या कारणावरून चौघांना काठीने मारहाण. rayvadi चे sarpanch भांडण सोडविण्यासाठी गेले असता सरपंचांना बेदम मारहाण. रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला का आला असे विचारत पाण्याची कळशी व काठीने चार जणांना मारहाण केल्याची घटना घडलेली असून यामध्ये rayvadi चे sarpanch राजेश पडळकर व मारुती दुधाळ हे भांडण सोडविण्यासाठी गेले असता त्यांना देखील मारहाण झालेली आहे. या घटनेमध्ये sarpanch राजेश पडळकर जखमी झालेले आहेत. या प्रकरणी kavathemahankal police ठाण्यात आनंदा राजाराम क्षीरसागर, राजाराम शामराव क्षीरसागर, मायाप्पा शामराव क्षीरसागर या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. rayvadi गावातील कोंडीबा शंकर क्षीरसागर या तरुणाने आपले आयुष्य संपवल्याची घटना घडलेली होती. त्यांच्या रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम काल रविवारी सकाळी होता. रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला लक्ष्मण दुधाळ तसेच त्यांची बहीण स्वाती यांच्यासह अन्य सहकारी गेले असता त्या ठिकाणी शालन क्षीरसागर यांनी लक्ष्मण दुधाळ यांना तुम्ही कशाला माझ्या मुलाच्या मातेला आला आहे असे म्हणत आनंदा क्षीरसागर यांनी पाण्याची कळशी घेऊन दुधाळ यांच्या खांद्याला व डोकीत मारून जखमी केले. यावेळी भांडण सोडविण्यासाठी गेलेले गावचे sarpanch राजेश काटी काशीनाथ पडळकर तसेच मारुती गोविंद दुधाळ हे आले असता त्यांना देखील राजाराम क्षीरसागर व मायाप्पा क्षीरसागर यांनी हातातील काठीने व डोकीत हातावर पायावर मारून जखमी केले. यावेळी लक्ष्मण दुधाळ यांची बहीण स्वाती यांना आनंदा क्षीरसागर याने शिवीगाळ करून हाताने तसेच लाथा बुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद लक्ष्मण नामदेव दुधाळ, राहणार rayvadi, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ police ठाण्यात दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा.
डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.